माजी आमदार सुरेश भाऊ लाड व अविनाशजी कोळी, अध्यक्ष भारतीय जनता पक्ष उत्तर रायगड जिल्हा यांच्या हस्ते कर्जत चिंचवली येथे भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. कळंब व नेरळ येथील तरुणांचा भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश. कर्जत तालुक्यातील चिंचवली ग्रामपंचायत हद्दीतील चिंचवली येथे भारतीय जनता पार्टीचे विभागीय कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय अविनाशजी कोळी, माजी आमदार माननीय सुरेश भाऊ लाड, भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस दीपकजी बेहरे, जिल्हा चिटणीस रमेशजी मुंडे, कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत, महिला मोर्चाचे अध्यक्ष नम्रता कांदळगावकर, फ्रेंड्स ऑफ बी जे पीचे नितीन कांदळगावकर, चिंचवली ग्रामपंचायत उपसरपंच सुप्रिया भगत, चिंचवली ग्रामपंचायत सदस्य ज्योत्स्ना भगत, ग्रामपंचायत सदस्य रोशन पाटील, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अतुलजी बडगुजर, तालुक्याचे उपाध्यक्ष स्वप्नील खंबाळे, सचिन म्हस्कर, सरचिटणीस वसंत महाडिक, युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष वैभव भगत, युवा मोर्चाचे जिल्हा खजिनदार मिनेश मसणे, सूर्यजी बोराडे, दर्शन कांबळे, रामदास शेलार, नगरसेवक बळवंत घुमरे, कर्जत शहराध्यक्ष महिला मोर्चा शर्वरी कांबळे, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष अरविंद कटारिया, अल्पसंख्याक सेलचे तालुकाध्यक्ष फुरकान कुरेशी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत आज उपाध्यक्ष स्वप्नील खंबाळे यांच्या पुढाकाराने नेरळ विभागातील आणि उमरोली जिल्हा परिषद विभागातील तसेच कळंब जिल्हा परिषद विभागातील अनेक कार्यकर्त्यांनी कळंब वॉर्डमधील फुरकानभाई कुरेशी, काशिफ कुरेशी, आसिफ कुरेशी, आफान कुरेशी, जुनेद कुरेशी, यासीन कुरेशी, अरबाज पटेल, फतेह कुरेशी, अर्शद कुरेशी, आदी कुरेशी, अदनान कुरेशी, रफिक कुरेशी, अरमान कुरेशी, सलीम तांबोळी, सलीम शेख, रोहन कुरेशी, तर नेरळ विभागातील किशोर तरे उर्फ देवा, साजिद शमा, ज्योतिबा पाटील, राजेश तरे, सुनील खडेकर, अशफाक खान, फिरोज खान, शिवकुमार यादव, उमेश राणा या सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तसेच चिंचवली ग्रामपंचायतीतील अनेक विकास कामांचे लोकार्पण करण्यात आले. यात भाणसोलीकडे जाणारा रस्त्याचे काँक्रिटीकरण, बार्डी येथे साकव बांधणे, बार्डी ते भिवपुरी रोड स्टेशनला जोडणारा रस्ता तयार करणे या कामांचे लोकार्पण करण्यात आले. तसेच उत्तर रायगड जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष श्री वैभव तुकाराम भगत यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या चिंचवली ग्रामपंचायत अंतर्गत विभागीय कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटनाला सन्माननीय माजी आमदार सुरेश भाऊ लाड आणि भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगडचे जिल्हाध्यक्ष माननीय अविनाशजी कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम आज पार पडला. याला भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या विभागातील मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते आलेले होते. या कार्यक्रमाच्या दौरान नेरळ विभागातील, कोल्हारे विभागातील, उमरोली जिल्हा परिषद विभागातील आणि कळंब जिल्हा परिषद विभागातील अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. मी प्रामुख्याने सांगू इच्छितो का हे जे कार्यालय आहे ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या चिंचवली ग्रामपंचायत विभागातील सर्वच नागरिकांना सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळावा आणि या ठिकाणी सरकारच्या विविध योजनांचे फॉर्म भरले जावेत, विविध दाखले येथून दिले जावेत, यासाठी या कार्यालयाचा उपयोग व्हावा म्हणून हे कार्यालय आम्ही सुरू केलेलं आहे. तसेच पुढील काळामध्ये विकास कामांना अधिक गती देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. चिंचवली ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांनी भारतीय जनता पार्टीवर यापूर्वी मोठ्या प्रमाणावर प्रेम केलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आमचे सदस्य निवडून आले आणि त्या सदस्यांना इथे उपसरपंच होण्याची संधी मिळाली आणि पुढील काळामध्ये असंच उत्तरोत्तर हे पक्ष वाढ व्हावी आणि त्याचबरोबर जनतेची सेवा व्हावी, मोठ्या प्रमाणावर विकासाची गंगा या गावामध्ये यावी, त्यासाठी हे विभागीय कार्यालय आपण सुरू केलेलं आहे. तर आपल्या आशीर्वादाने या पुढील काळामध्ये जनतेची सेवा आपण नक्की करू.